या ठिकाणी आपण पाहतो की सगळेच स्टॉलवाले एकच सगळ्यांकडे आहे. काय काय याची नावं आहेत सगळं मला सांगा जरा तुम्ही.
लाडू आहे, जिलेबी आहे,
हे लाडू आहेत, सांगा.
जिलेबी आहे, मिठावडा आहे, शंकरपाळे आहे, म्हैसूरपाक आहे.
तुमचं दुकान इकडे आहे का?
हो, हे सगळं इथून एक पाल एकच आहे इथून.
का सगळं तुमचंच आहे? तुम्ही सगळे भाऊ आहेत का? सख्खे भाऊ आहेत का चार? हां, मोठं कोण आहे त्याच्यात? हे आपण पाहूया, ते सगळे चार भाऊ आहेत आणि सख्खे चार भाऊ आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये म्हणा, देशामध्ये म्हणा, हा पहिल्यांदा असा योग येतो की भाऊ भावाच्या शेजारी असतो आणि भाऊ भावाच्या शेजारी एकच वस्तू घेऊन, म्हणजे आपण पाहतो चारही भावांचे इथं पहा सगळ्यांकडे लाडू तेच आहेत, बालुशाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु चौघांचे सेम आहेत काउंटरवर वस्तू, परंतु त्यांच्यामध्ये कुठं वाद दिसत नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम हसू दिसतंय आणि त्यांचे मोठे भाऊ आहेत म्हणून आपण पहिले मोठ्या भावांकडे जाऊयात, त्यांचं नाव जाणून घेऊयात आणि त्यांचं एकंदरीत काय मत आहे त्यांचं आपण जाणून घेऊयात. नमस्कार, कुठं कुठं तुमचे शॉप्स आहेत?
नमस्कार. सोनई.
म्हणजे तुम्ही बाजार करता?
बाजार हा.
तुमचं काय नाव?
साठे.
साठे, वसंत साठे.
हा. हा.
हे सगळे तुमचे भाऊ आहेत का?
हा.
तुम्ही सगळ्यात मोठे? ते त्रास देतात का तुम्हाला?
अजिबात नाही तर.
काम करतात का?
हो.
लहान कोण आहे सगळ्यात?
पलीकडचे.
काय नाव त्यांचं?
बाळासाहेब.
बाळासाहेब साठे. त्रास देतात?
नाही नाही, अजिबात नाही तर.
म्हणत असतील ना तुम्हीच काम करा, मी नाही करणार, मी सुट्टी मारतो.
अजिबात नाही तर. नाही नाही सर, एक
काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघात कोण बाजी मारेल?
मशाल.
कोणाची मशाल?
SHANKARRAO GADAKH.
पण काल एकनाथ शिंदे येऊन गेले, त्यांनी सांगितलं की या शहराचा विकास झाला नाही.
आमच्या जवळचे नेता आहे SHANKARRAO GADAKH.
SHANKARRAO GADAKH. नक्कीच हे पहा, आपण इथं पाहतोय आणि हे चौघं भाऊ आहेत, कोणी कोणाला त्रास देत नाही असं ते म्हणतायत. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. दादा, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
SHANKARRAO GADAKH.
तुमच्या भावाचं ऐकून सांगताय का?
भावाचं ऐकून कसं सांगणार?
SHANKARRAO GADAKHच का तुम्हाला असं वाटतं की SHANKARRAO GADAKHांनी काय तुमची महत्वाची कामं केली?
भरपूर कामं केले, भरपूर विकासाची कामं केलेली आमची.
त्यांना बाजार आहे आणि त्यांच्याकडे गिराईक आलंय आणि गिराईक हे देव असतं असं मानतो आपण, त्याच्यामुळे त्यांना पहिले गिराईक करू द्या, आपण पुढे येऊयात. त्यांचे एक भाऊ आहेत, लहाने, सगळ्यात लहाने आहेत. आपल्याला असं वाटतं की लहान मुलगा, लहान भाऊ हा त्रास देतो, जास्त खोडकर असतो, म्हणजे तुम्हाला बोलत नाहीये, एक लहान भावाची ती व्याख्या असते, परंतु तुमचे मोठे भाऊ जे आहेत ते म्हणतात की ते खोडकर नाही आहेत, तुम्ही त्रास देत नाही, काम करता तुम्ही.
भरपूर काम करतो.
सगळ्यात जास्त लोड तुमच्यावर असतो का?
सगळ्यात जास्त लोड माझ्यावर आहे.
मग आता निवडणुकीमध्ये काय लोड आहे तुमच्यावर?
माझ्यावर का प्रचाराचं काम आहे माझ्याकडं.
कोणाचा प्रचार करता
शंकररावांचं प्रचाराचं काम आहे.
तुम्ही? सगळे एकाच
सोन्याचे असल्या कारणाने शंकररावांनाच प्रोत्साहन देणार ना.
सोन्यामध्ये काय काय कामं शंकरराव गडाखांनी मार्गी लावले?
कामं केले असतील ते गडाखांनी आणि शंकररावांनीच केलेले आहेत.
शंकरराव गडाखांनीच केलं.
हां,
काय अपेक्षा? तुम्ही एक व्यवसाय करता, व्यवसायांना कसे दिवस आले पाहिजे, व्यवसाय कसा डेव्हलप झाला पाहिजे असं वाटतं?
व्यवसायाला त्यांच्यामुळेच ते चांगली सोने सोने ही सोन्यासारखी त्यांच्यामुळेच झालेली आहे. सोन्याची बाजारपेठ त्यांच्यामुळेच खुललेली आहे ना सध्या तरी.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण खातो या सगळ्या गोष्टी सोन्यापेक्षा चांगल्या असतात आणि हे म्हणतात की सोन्याला सोन्यासारखं गडाखांनी केलेलं आहे आणि यांचं गडाखांवर जास्त प्रेम आहे. चौ चौघं भाऊ आहेत आपण, म्हणजे विशेषतः तुम्हाला मला सांगायला आवडेल की चौघांचे एक कटी मोठा स्टॉल आहे, कुठेही त्यांचं आपल्याला कुठं कमी दिसत नाही. त्यांचं गडाखांवर जास्त प्रेम आहे, त्यांचा गोडावा आहे. एक लहान मुलगी या ठिकाणी आपल्याला दिसतीये, आपण तिच्याशी बोलणार आहे. बाळा, तू बाजारात आली होतीस का?
हो.
काय खरेदी करायला आली होतीस?
भाजीपाला.
कितवीला आहेस तू?
सहावी.
शाळा नाही तुला आज?
नाही, ते नि मिरवणूक नाही, हे मतदान त्याच्यामुळं.
मतदानामुळे तिला कदाचित सुट्टी असेल. तुझे बाबा आहेत का? काय वाटतं तुम्हाला की या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गट.
शिवसेना शिंदे गट, विठ्ठलराव लंघे.
हो, विठ्ठलराव लंघे.
काय वाटतं विठ्ठलराव लंगे लंगेंकडनं का?
नाही नाही, लंघेंचं काम काय आहे याच्याविषयी मी बोलणार नाही, पण सरकारचं काम काय आहे याचा तर विचार करावा लागेल.
या तुमच्या पत्नी आहेत, त्यांच्या पत्नी देखील त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांच्या पत्नी त्यांच्यासोबत आलेल्या आहेत बाजाराला.
हो,
ते म्हणतात सरकारचं काम चांगलं आहे. कदाचित लाडक्या बहिणीच्या त्या लाभार्थी देखील असतील. लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आहेत ना.
येतात वेळेवर पैसे?
हं, हा येतात ना.
तुम्हाला काय वाटतं कोणाला तुम्ही मतदान करणार आहे? त्यांच्या दबावापोटी नाही, तुमचं स्वतंत्र मत कोणाला?
एकनाथ शिंदेलाच मत करणार आम्ही, कारण त्यांच्याकडून पैसे घेतलेले म्हणजे आम्हाला त्यांचा पा हे करावंच लागणार आहे.
एकनाथ शिंदे काल आले होते तुमच्या मतदारसंघात, गेले होते तुम्ही सभेला?
हा, आले होते. हो, गेलो होतो, मी गेले होते, ते ड्युटीला होते.
काय म्हणले एकनाथ शिंदे?
काय नाही, आम्हाला बोलायचं ते बोललो आम्ही. आमच्या काय मागण्या आहे ते आम्ही मागितलेले आहे.
काय सरकारकडनं तुमच्या काय मागण्या?
आमच्या काय नाही, आम्हाला हाय हेच चालू ठेवलं म्हणजे आमचं काय, आम्हाला कोणी काय याच्या मागं काही दिलेलं नाही आहे.
परंतु महाविकास आघाडीने असं सांगितलं की आम्ही तीन हजार देऊ, वेगवेगळ्या पक्षांनी वाढवलेले आहेत.
माझ्याकडे बोला ना. खटाखटचा तुम्हाला अनुभव आहे का नाही? खटाखटचा अनुभव आहे ना? आणि मग या तीन हजाराचं काय घेऊन बसले तुम्ही?
बोला ना तुम्ही, कोणता खटाखट?
ते एक लाख खटाखट लोकसभेचं विसरले का तुम्ही? तुम्ही पत्रकार जरी असले तरी वस्तुस्थिती काय तुम्हाला चांगलं माहिती आहे.
नक्कीच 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 या ठिकाणी ते आपल्याला नाही. तुम्हाला मला एक सांगा, विधानसभेमध्ये आज तुम्ही म्हणतात विठ्ठलराव लंघे निवडून आले पाहिजे, तुम्हाला सरकारकडनं अपेक्षा आहेत. विठ्ठलराव लंघेंकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
विठ्ठलराव लंघे आहेत ना, हा माणूस समाजात मिसळलेला माणूस आहे.
आणि तो जनसामान्यात वावरणारा माणूस आहे, त्याच्यामुळे तो निवडून येणं साहजिक आहे. आणि तो हा कमीत कमी वीस बावीस हजाराचं लीड गॅरंटेड रे.
किती मतांनी निवडून येते? किती मतांनी निवडून येते? नक्कीच काल शिंदेची सभा झाली, मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी विठ्ठलराव लंघेंचा प्रचार केलेला आहे. हे देखील आपलं तुमचं नाव सांगायचं तुम्ही विसरले.
R S Kure.
R S Kure. R S कुरेजींचं असं म्हणणं आहे की विठ्ठलराव लंघे या ठिकाणी निवडून आले पाहिजे. आपल्यासोबत अजून एक आहेत ग्रस्त, ते देखील आपल्याशी बोलत आहेत. काय नाव आहे तुमचं?
SHANKARRAO GADAKH,
SHANKARRAO GADAKH. तुमचं नाव सांग. तुमचं नाव SHANKARRAO GADAKH.
Radhakishan Mahapure.
Radhakishan Mahapure. आणि त्यांना विचारण्याच्या अगोदर त्यांनी SHANKARRAO GADAKH सांगितलं, म्हणजे त्यांना आता विचारण्याची आपल्याला
लोक आहेत इथं, सर्व गडाखाचे लोक आहेत इथं
कुठं बाजारपेठेत का मतदारसंघात?
मतदारसंघात, मतदार मतदारसंघ.
पूर्ण मतदारसंघात. मग आता जे बोलत होते कुरे,
दारू आणि मटण याच्यामुळे.
नाही नाही, माळकरी आहेत आम्ही, येडेत नका हो, लोकांना येड्यात नका काढू.
काही लोक सांगतात दारू आणि मटण, परंतु ते माळकरी आहेत.
माळकरी आहेत आम्ही, माळकरी येडे झालेले आहे का? अहो हे लोक बोलतापीला बळी पडते, बळ हे बोलतापीला बळी पडले लोक.
नाही, नक्कीच हो का?
हा, पळणाऱ्या लोकांमागे कुठं पळालता.
अनेक अनेक लोक आपल्यासोबत आहेत. काही कडगोरे देखील या ठिकाणी विकताना आपल्याला दिसत आहेत, यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्ते, तुमचं टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये स्वागत आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण कोण निवडून येईल?
काय आता येते ना शंकरराव भाऊ.
जोरात बोला ना.
शंकरराव भाऊ येते ना.
SHANKARRAO GADAKH त्यांनी केलीत का विकास काम?
हा हा
पण काही लोक म्हणतात लंघे निवडून येतील.
हा आता दोघात तो फाईट आहेच आहे, पण आता कसं आहे, कामवाला माणूस आहे.
मुरकुटेंच्या संदर्भात काय वाटतं?
चांगले आहे. हा ते माणूस कसं देवधरम आहे, पण आता कसं मार्केट कसं आहे आता. हो.
लोकांना विकास पाहिजे हे देखील आपल्यासोबत आहे. कुठलचे तुम्ही?
करवंडीचे.
काय नाव तुमचं?
फाटके.
फाटके.
हं.
काय वाटतं तुम्हाला फाटके दादा, कोण निवडून येईल?
लंघे.
लंघेंनी काय कामं केली आपल्या प्रामुख्याने?
लंघे का म्हणजे पण गरीबाच आहे तो. येईल काय केलंय?
लंघे गरीबाच आहे.
हा,
ते निवडून आल्यानंतर ना तुम्हाला काय अपेक्षा त्यांच्याकडे?
ते कामं करणार आहे शेतकऱ्याचे काही होईना. हे लाडकी बहिणीमुळं त्यांना जादा मतदान होणार आहे.
लाडक्या बहिणीचा लाभ मिळालाय सगळ्यांना?
हा, सगळ्याला मिळाला आहे.
तुम्ही काय शेती करता?
शेती करतोय आम्ही.
नक्कीच या ठिकाणी खूप सारे लोक आहेत जे आपल्यासोबत बोलतायत आणि शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. शेतकऱ्यांचं जास्त प्रमाण असल्यामुळं त्यांना पाणी आणि शेतीमध्ये आलेल्या अडचणी या प्रामुख्याने त्यांच्या महत्त्वाच्या भूमिका असतात, त्यांना ते मांडलेलं असलं पाहिजे. आपलं कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही भेंडा कारखाना.
म्हणजे याच मतदारसंघातले.
हा,
काय वाटतं कोण निवडून येईल?
काय आता आपले शंकर भाऊ दादा कोण यायचे दुसरे?
SHANKARRAO GADAKHांची जास्त या ठिकाणी क्रेज आपल्याला पाहायला मिळतीये. अनेक लोक या बाजारपेठेमध्ये आहे, अनेक लोक या ठिकाणी बाजार करण्यासाठी आलेले आहेत आणि या बाजारपेठेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा दिसतोय. या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी विक्रीला आहेत. या ठिकाणी काही लोक आपल्याला दिसत आहेत, आपण त्यांच्याशी देखील काही गोष्टी जाणून घेणार आहोत. मिरचीचे ते व्यापारी आहेत. नमस्कार, काय तुमचं नाव दादा?
नमस्ते.
कर्जुले.
कोणत्या गावचे?
तामसवाडी.
काय वाटतंय मतदारसंघात कोण बाजी मारेल?
हाजी SHANKARRAO GADAKH.
SHANKARRAO GADAKH. काय प्रामुख्याने त्यांनी कामं केली?
रस्त्याचे त्याचे कामं बरेच जरा.
प्रामुख्याने ह्या मतदारसंघात काय अडचणी आहेत मोठ्या?
अडचणी आहे, पण ते सोडित येत अडचणी, तसं काय.
नक्की त्या ठिकाणी आपण अजून बघतोय, हे आपल्याशी बोलायला या या इकडे. काय नाव तुमचं?
मी महाशिंपाळाचा किशोर विठ्ठल कर्डिले.
कर्डिले साहेब, काय वाटतं कोण निवडून येईल?
हां बोला. मला वाटतंय SHANKARRAO GADAKH एक नंबर निवडून, एक नंबर चिन्ह आहे त्यांचं.
किती मतांनी निवडून येतील?
ते चार हजार मतांनी निवडून येणार.
चार हजार मतांनी SHANKARRAO GADAKH निवडून येतील. अजून आपल्यासोबत एक जण आहेत. तुमचं काय नाव दादा?
समीर.
समीर, काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल?
SHANKARRAO GADAKH. मस्त.
का SHANKARRAO GADAKH?
पहिल्यापासून तेच आहे.
म्हणजे SHANKARRAO GADAKHांची या ठिकाणी आपल्याला क्रेज पाहायला मिळते. अनेक लोक या बाजारपेठेमध्ये आहेत. या बाजारपेठेमधल्या लोकांशी आपण अजून जाणून घेणार आहोत की काय एकंदरीत लोक बाजार घेऊन फिरतायत. काय घेतलं दादा आज?
भाजीपाला घेतलाय.
काय काय घेतलं?
सगळंच घेतलं भाजीपाल्यात, जेवढं मोठं तेवढं.
घरून लिस्ट येते का?
नाही, मनात असते काय घ्यायचं ते.
काय वाटतंय मतदारसंघात कोण बाजी मारेल?
SHANKARRAO GADAKH.
का दुसऱ्या व्यक्तीला का आपण प्राधान्य देत नाही?
दुसऱ्या व्यक्तीला प्राधान्य द्यायला त्यांचं काही काम पाहिजे ना.
काहीच काम नाही.
आता मागच्या पाच दहा वर्षापूर्वी मुरकुट्यांचं होतं काम.
मग आता मुरकुटे मैदानात आहेत, रिंगणात आहेत, निवडणूक लढवत आहेत,
आहेत ना, पण अवघडच.
अवघड वाटतं. या ठिकाणी आपल्यासोबत अनेक लोक भेटतात आपल्याला, ते वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्यांच्या देत आहेत आणि काही लोक गडाखांकडे कौल आहे, काहींचा लंगेंकडे कौल आहे, काहींचा मुरकुटेकडे कौल आहे. नक्कीच या ठिकाणी वेगवेगळे लोक आपल्यासोबत जुडत जात आहेत. आपण अजून पुढे जाऊयात, अजून लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपण नेवासा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि नेवासा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण लोकांच्या गप्पा मारणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि ह्या बाजारपेठेमध्ये लोक आलेले आहेत आणि त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. लोक आपल्यासोबत आहेत आणि जसं पुरुष आहेत, महिला आहेत, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. अनेक महिला या ठिकाणी दिसत आहेत, अनेक पुरुष या ठिकाणी खरेदीला आलेले आहेत. नमस्कार, टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार सर, बोला ना सर.
काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल?
SHANKARRAO GADAKH sir.
SHANKARRAO GADAKH.
नाही, चांगले काम.
तुम्ही बाजार घ्यायला आले, काय काय घेतलं?
हो सर, बाजारात आत्ता ते फक्त काहीच नाही घेतलं सर, आत्ता तर आलोय.
तुमच्या ह्याच्यात फक्त पाणीच आहे.
पाणी प्यायचं का सर तुम्हाला?
इथं या ठिकाणी आपण पाहतोय एक मावशी इथं व्यापार करतायत. काय मावशी, तुमचं नाव सांगा.
लता रमाकांत मोठे,
कोणत्या गावच्या?
वडाळा.
वडाळ्याच्या. कधी किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
सात आठ वर्षापासून.
या मतदारसंघातून काय वाटतं कोण बाजी मारेल?
आता काय सांगता येईना आम्हाला,
काय वाटतं तुम्हाला, तुमचं मन काय?
आम्हाला नाही सांगता यायचं.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
हम्म.
किती मिळतात?
दीड.
दीड हजार रुपये मिळतात महिन्याला, येतात बरोबर?
हम्म.
या ठिकाणी वेगवेगळे लोक आहेत आणि हा सुंदरसा मुलगा आपण पाहतोय, त्याच्या वडिलांसोबत कदाचित तो बाजारपेठेत आलेला आहे. यालाही दाखवा. आपल्यासोबत अजून काही लोक आहेत. नमस्कार, तुमचं नाव काय?
सुमन अशोक पवार, वडाळा.
कोणत्या गावचे? काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघातून कोण बाजी मारेल?
आता सांगता नाही येणार, आम्ही आता घरातले गृहिणी आहेत आम्ही.
तरी तुम्हाला असं वाटत असेल ना की हा माणूस आल्यानंतर विकास होईल, तो माणूस आल्यानंतर विकास होईल, काहीतरी अपेक्षा असेल
दोन्ही पार्टीतले लोक आले तरी सगळ्यांचा विकास करू शकतात ते.
म्हणजे अजून सांगता येत नाही तुम्हाला,
दोन्ही, ही आली पार्टी तरी विकास करते, ती आली तरी पार्टी विकासच करते.
म्हणजे विकासापासून वंचित राहू शकत नाही.
नाही, अजिबात नाही.
नक्कीच या ठिकाणी अनेक लोक आहेत. या ठिकाणी जसं पुरुष आहेत तसं महिला देखील काम करतायत. नमस्कार ताई, कोणत्या गावचे तुम्ही?
खरवंडी.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
तीस वर्षापासून.
आणि मंगळवारी हा बाजार असतो, कोणकोणता बाजार करता?
हा, फक्त मंगळवार बुधवार.
इथंच
हा, गावात आमच्या.
या मतदारसंघात गडाख आहेत, लंगे आहेत आणि मुरकुटे आहेत.
मग गडाखच आला पाहिजे ना आमचा.
गडाख येतील?
हा, मग आता मला नाही समजत होते कोण कशात आहे कोण कशात आहे आता.
नक्कीच मोदींवर देखील लोकांचं प्रेम आहे, विशेष प्रेम आहे. एक आहे आपल्यासोबत, सगळं सामान घेऊन तुम्ही चाललात, घरी चाललात का?
हा, मी कारेगावचा आहे,
कुठलचे तुम्ही आणि काय नाव तुमचं?
दत्तात्रय एकनाथ पवार.
काय वाटतं तुम्हाला मतदारसंघातून तुमच्या कोण निवडून येईल?
आमचे शंकर दादा.
शंकर दादाच का?
हा,
काय कामं त्यांनी केलेली?
काम म्हणजे काम केलेलीच आहेत त्यांनी.
SHANKARRAO GADAKHांकडं कौल आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून मी वारंवार ते सांगतो की महिला देखील काम करतात. आज या महिला आहेत, यांच्याकडे लसूण आहे, कांदा आहे. सकाळी किती वाजता तुम्ही येता इथं दुकानात?
नऊ वाजता.
नऊ ते किती वाजेपर्यंत बाजार चालतो?
ह्यो सहा वाजेपर्यंत चालतो.
या बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस तुम्ही येतात काय प्रामुख्याने तुमच्या मागण्या असतात?
मागण्या काय नसतात आमच्या.
इथं अडचणी, रस्ता असेल, पाणी असेल, ऊन असेल, काय म्हणजे काय काय अजून अडचणी येतात?
काय अडचणी काय नाही येत, पण चिखल हे होतं.
चिखल होतो.
पाऊस, हा पाऊस.
काय वाटतंय मतदारसंघातून कोण बाजी मारेल?
हा, भाजप, भाजप मोदी.
भाजप येईल म्हणजे लंगे?
हम्म. हो.
महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत लंगे आणि हे सांगतायत की भाजप येईल, म्हणजे यांना कुठेतरी लंगेंचं नाव घ्यायचं असेल. पक्षाला देखील मतदान चांगल्या प्रमाणात होतं. या ठिकाणी आपण पाहतो, या ठिकाणी हिरव्या भाज्या सगळ्या आहेत आणि त्या मावशी कुठेतरी भाज्या बांधून ठेवतात, म्हणजे कदाचित त्यांना आता जायचा वेळ झाला असेल. आपल्यासोबत अजून एक मावशी आहेत. काय तुम्ही बाजार घ्यायला आला?
हॅलो, बाजार घ्यायला आलो.
कोणत्या गावचे?
माळी चिंचोरा.
एकट्या आला का?
नाही, मालक बी येत ना, तिकडे गेले.
कुठे आहेत मालक? काय वाटतंय मतदारसंघातून कोण निवडून येईल?
ते सांगता नाही यायचं.
तुम्हाला काय वाटतं?
<laughs> आम्हाला वाटतं पण आता काय नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला कोण येईल?
आता याचे नावच माहिती आपल्याला, तर काय सांगते.
विठ्ठलराव लंगे आहेत, मुरकुटे आहेत आणि गडाख आहेत.
आता काय सांग, येते कोणीतरी गडाख बिडाक कोणी येते ना.
नक्कीच कोणीतरी येईल, ही बाजी मारेल आणि या निवडणुका पार पडतील. तुम्ही कुठलचे दादा?
इथलंच आहे.
काय नाव तुमचं?
गोरख मोठे.
काय वाटतं मोठे साहेब, कोण येईल निवडून?
अं, जय हरीचा आवाज आहे हो.
कोण जे हरी?
मुरकुटे.
मुरकुटे येतील निवडून?
हो.
चांगदेव मोठे तुमचे कोण आहेत?
अं,
मोठेच आहेत ना ते?
हां.
मग ते गडाखांचा प्रचार करतायत, तुम्ही मुरकुटे.
बोलण्यातून लोकांच्या तशा आम्ही गडाखांच्याच माणसं आहेत.
तुम्ही गडाखांचीच माणसं, मग तुम्ही म्हणता मुरकुटे निवडून यावे.
हो. मुरकुटे आणि लंगे आणि गडाख हेत म्हणलं, असं म्हणलं.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात काय?
गडाख.
आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोक प्रतिक्रिया देत असतात. त्या ठिकाणी काय किती वाजेपर्यंत बाजार चालणार आहे? सहा वाजेपर्यंत. तुम्ही कुठलचे आहेत?
वरळी इथलेच आहेत आम्ही.
वडाळ्याचे.
हा,
बाजारात काय काय अडचणी आहेत?
काय अडचण नाही बाजारात.
काय वाटतं मतदारसंघात कोण बाजी मारेल?
काय सांगता येत नाही त्याचं, कोण काय सांगता येत नाही ना, ते सांगताच येत नाही आम्ही.
तुमच्या मनातलं कोण?
आम्ही घरात
अनेक लोक घाबरतात, अनेक लोक बोलतात आणि जसं पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन महिला देखील काम करतात. तुमचं नाव सांगा ताई.
ताराबाई पोपट राशीनकर.
काय नाव?
ताराबाई पोपट राशीनकर, लोहगाव.
कुठलचे आहेत तुम्ही? काय वाटतं तुम्हाला कोण बाजी मारेल?
आम्हाला गडाख साहेब पाहिजे.
का बरं गडाख साहेब?
बरं, त्यांनी भरपूर कामं केल्यात, लोहगावला केल्यात, चिंचुऱ्याला केल्यात, भरपूर कामं आहेत त्यांचे.
अनेक ठिकाणी गडाखांनी कामं केलेली आहेत असं लोक म्हणतात. ते तुम्ही किती वय तुमचं?
साठ पासष्ट.
पासष्ट वयामध्ये बाजार करता?
हा, शेतीचे.
काय करता तुमचे पोरं? शेतकरी तुम्ही? काय वाटतं तुम्हाला इथं कोण बाजी मारेल?
तुम्ही कोणाकडे त्याच्याकडे द्यायचे.
आम्ही पत्रकार आहे, आम्ही कोणाकडून नसतो, आम्ही फक्त लोकांच्या भूमिका जाणून घेतो.
मग आणायचे निवडूनच ते
कोणाला?
एक मुरकुट्याला.
मुरकुटेंना. आपल्यासोबत अजून काही लोक. या कोण आहे तुमच्या? तुम्ही कुठलचे?
घोडेगाव.
काय वाटतं तुम्हाला कोण बाजी मारेल?
आता येईन कोणतरी, आता काय आज थोडंच आता.
तुम्हाला काय वाटतं कोण आलं पाहिजे, कोणी विकास केला पाहिजे?
याव यावा दोनशे बाणावाले यावा.
हा, बाणावाले, लंगे, म्हणजे कुठंतरी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भूमिका लोकांच्या असतात आणि ते लोक मांडत आहेत त्यांच्या मनामध्ये जे आहे.
हा, लंगे.
कुठंतरी विकास झाला पाहिजे आणि काहीतरी विकास झाला पाहिजे. इथं सुप्रसिद्ध एक भेळवाले आपल्याला दिसत आहेत, कदाचित त्यांचा माझा परिचय असू शकतो. इनामदार का तुम्ही? आपण इनामदार भेळ सेंटर म्हणजे घोडेगाव प्रसिद्ध आहेत ते. काय वाटतं? नमस्कार, तुमचं टाइम्समध्ये स्वागत आहे.
बरं, नमस्कार.
काय वाटतं, तुम्ही आज व्यापारी आहेत, व्यापारी क्षेत्रामध्ये तुमचं मोठं काम आहे, तुमचं नाव आहे आणि तुम्हाला काय वाटतं व्यापारी क्षेत्रामध्ये काय प्रगती झाली पाहिजे?
आत- मला जास्त काय बोलता येईल ना तुमच्या पुढं काय.
व्यापारी वाढला पाहिजे.
व्यापार वाढला पाहिजे, व्यापार आणखीन त्याच्यात हे पुढं चाललं पाहिजे.
काय वाटतं या मतदारसंघात कोण बाजी मारेल?
अन मग SHANKARRAO GADAKH साहेब.
गडाख का?
नाही, आता आमचं आणि त्यांचं पहिल्यापासून चाळीस पन्नास वर्षापासून नातं चांगलं आहे आणि आम्ही पहिल्यापासून त्यांचे खंबीर माणसं आहे.
कौटुंबिक संबंध.
हो, कौटुंबिक संबंध आहे.
तुमचं नगरला देखील शॉप आहे?
हो हो नम
किती ब्रँचेस आहेत तुमचे?
अ,
आपले त्यांचे एक मित्र आहेत, तुम्ही देखील बोला. अनेक लोक या बाजारपेठेमध्ये आलेले आहेत, बाजार करतायत, काही लोक आवरून देखील जात आहेत, बॅग्सवाले आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये स्वागत.
हां बोला.
अ, कुठं तुमचं हा दुकान आहे आणि बाजारासाठी येतात?
आमचं सोन्याला दुकान आहे. बाजारला पण येतो, सोन्याला पण आहे.
काय वाटतं तुम्हाला मतदारसंघात कोण बाजी मारेल?
आमचं हे मशाल.
मशाल कोणाचं आहे?
शंकरराव का पाटील गडाख.
SHANKARRAO GADAKH का निवडून यावं असं वाटतं तुम्हाला?
ते गावले आहे ना.
गावचे आहेत ते, सोन्याचे आहेत?
हा मग सोन्याची.
जे सोन्याचे असल्यामुळे सोन्याचे लोक देखील त्यांच्यासोबत आहेत. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. काय काय विकतायत बाबा?
ज्वारी, बाजरी, गहू.
काय किलो ज्वारी?
ज्वारी चाळीस रुपये किलो, गहू छत्तीस रुपये, बाजरी बत्तीस.
अन गहू? बाजरी किती किलो घेऊन येता?
इथं काय लय आलं तीस चाळीस किलो,
सकाळी किती वाजता येता?
चाळीस चार पाच गोण्या म्हणजे दोनशे किलो. सकाळचे आठ वाजता
किती वाजेपर्यंत राहता इथं?
पाच वाजेपर्यंत.
काय वाटतं मतदारसंघात कोण बाजी मारेल?
आता बाजी मारायला आम्हाला जरा अवघड वाटतं, कारण पक्ष कोणता कुंकडं पाहतो उघडा झाले झालेला, इकडं पाहतो तीन पक्ष, तिकडं पाहतो तीन, त्याच्यामुळं आमची मनस्थिती जा जागेवर नाही आहे.
काय वाटतं या मतदारसंघात कोणाला कौल गेलाय जास्त?
आम्हाला त्याच्याबद्दल मूडच राहिलेला नाही, कारण पक्ष एकच नाही राहिला. दो वर पाहिलं तर दुईकडं तीन तीन दिसते. एक पक्ष असल्यावर माणसाला ते मजा वाटते, त्याच्यामुळं आम्हाला ते मूडच राहिलेला नाही खरा.
तरी आता मतदानाचा हक्क बजावावा लागेल.
बजावं लागेल आता, काय करीन ते करते आता ते.
काय वाटतं या या अ, मतदारसंघाला सक्षम पर्याय कोण असू शकतो?
सक्षम पर्याय आता गडाखच येणार आहे, दुसरं काय.
अ, नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक लोक या ठिकाणी आहेत, अ, भूमिका व्यक्त करतायत की कोण आलं पाहिजे, कोणी विकास केला पाहिजे, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत. अ, शेतकरी असतील, व्यापारी बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सगळे त्यांच्या त्यांच्या भूमिका मांडतायत. आपण अजून पुढच्या भागामध्ये जाऊयात आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. त्यासाठी पाहत राहा Times of Ahmednagar.
Doctor Sandeep Surana यांचे city care multi speciality hospital, पंचवीस बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, अपघात व ट्रॉमा सुसज्ज युनिट, रेडिओ डायग्नोस्टिक विभाग, डिजिटल एक्स रे, सुसज्जित वातानुकूलित operation theatres, computerised pathology lab, पूर्ण वेळ डॉक्टर, स्वतंत्र बर्न वॉर्ड, सर्व सोयी सुविधांनी युक्त असं अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज डॉक्टर संदीप सुराणा यांचे city care multi speciality hospital.
Viraj estate, Tarakpur bus stand समोर, तारकपूर, अहिल्यानगर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न पंचावन्न एक्केचाळीस पंचावन्न.